mumbai cha ganeshotsav म्हणजे उंच आणि बॅलन्सिंगच्या गणेश मूर्ती, ज्या बघायला एकदम भारी वाटते, पण त्याच पद्धतीच्या घरगुती गणेश मूर्ती कमी पाहायला मिळतात. ज्या वर्कशॉपमध्ये आपण भेट दिली आहे तिथे शाडू मातीचे बॅलन्सिंगमध्ये घरगुती गणेश मूर्ती उपलब्ध आहे, तेही एकापेक्षा एक रूपामध्ये. बोला गणपती Bappa मोरया.
पण आपल्या घरी असाव्यात.
त्यांच्या ह्या मूर्त्या हाती बनवलेल्या आहेत.
म्हणजे कधी तुम्हाला आवडेल, कधी दादांना आवडेल, तर कधी त्याला आवडेल.
ही खूप छान वाटते.
कॅरी करता तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आपल्या महाराष्ट्रामधल्या सर्वात मोठ्या उत्सवाला अवघे चाळीस दिवस बाकी आहे. आपला mumbai cha ganeshotsav म्हटला तर अगदी जगप्रसिद्ध, म्हणजे कशा उंच उंच मूर्ती आणि त्याच्यामध्ये बॅलन्सिंगच्या वगैरे मूर्ती असतात. म्हणजे उदाहरणार्थ लालबागसारख्या ठिकाणी खेतवाडी किंवा चंदनवाडी उंच उंच गणपती असतात, जे आपल्याला आगमनाला, दर्शनाला आणि विसर्जनाला तर आपण बघतच असतो. तसंच जर गणपती एखाद्याच्या घरी असेल ना तर तो एकदम नवलाची गोष्ट असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या ठिकाणी भेट देणार आहेत तिकडे घरगुती शाडू मातीच्या बॅलन्सिंगच्या मूर्त्या आहेत. म्हणजे आता आपण आलो आहोत मुंबईतील लालबाग येथे असलेल्या गणसंकुल जवळ, गणसंकुलच्या वर्कशॉपमध्ये असलेल्या सार्थक आर्ट्स या वर्कशॉपमध्ये आपण जाणार आहोत, ज्यांच्याकडे घरगुती मूर्त्या बघायला मिळत आहेत. म्हणजे खूप सुंदर, आकर्षक आणि मनमोहक अशा मूर्त्या आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा बघा, हा आहे तो गणसंकुलचा गेट आहे आणि इथे येण्यासाठी इथे करूळ स्टेशन आहे, ते अवघ्या एक मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. म्हणजे तुम्ही जर करूळ स्टेशनपासून हा ब्रिज उतरलात तर इथे डायरेक्ट तुम्ही गणसंकुलमध्ये येऊ शकतात आणि जर तुम्ही या बाजूने आलात तर इथून हा रस्ता भारत मातावरनं येतो. चला आपण जाऊया आतमध्ये. तर हे बघा, हेच ते शॉप आहे सार्थक आर्ट्स श्री गणेश चित्रशाळा, ज्या ठिकाणी आपण आता चाललो आहे. गणपती Bappa मोरया. नमस्कार ताई. हां, कसे बरे आहात ना? हां, इथे आपल्यासोबत प्रणाली ताई ना? हां, प्रणाली ताई आहेत इथे आपल्यासोबत, जे सार्थक आर्ट्समधले आहेत. ताई मला सांगा की इथे यावर्षी इथे सार्थक आर्ट्समध्ये लोकांना काय कुठल्या कुठल्या पद्धतीचे गणपती बघायला मिळणार?
यावर्षी आपल्याकडे मातीच्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत.
हां,
दीड फुटापासून आपल्याकडे दोन फुटापर्यंत आहे.
ओके,
आणि तशाच आपण पी ओ पीच्या पण मूर्त्या आपण केलेल्या आहेत.
हां,
त्या पण आपल्या दीड फुटापासून तीन फुटापर्यंत मूर्त्या आहेत.
अच्छा,
आणि आपल्या यावर्षी वेगळं म्हणून आपण बॅलन्सिंग मूर्त्या केलेल्या आहेत.
हां
जसं काही लालबागमध्ये मोठमोठ्या मूर्त्या बघायला मिळतात लोकांना, पण आपल्या घरी असाव्यात म्हणून आम्ही त्या हिशोबाने बॅलन्सिंग मूर्त्या केलेल्या आहेत.
हां हां,
त्या पण शाडू मातीमध्ये आहेत.
अच्छा. कसं आहे की मी ॲक्च्युली ना गणसंकुलची व्हिडिओ करण्यासाठी आलेलो, म्हणजे कसं लोकांना कसं ज्या गोष्टीची आतुरता असते, पण तुमच्या इकडे मी आतमध्ये आलो आणि ते ज्या मूर्त्या बॅलन्सिंगच्या आहेत त्या बघितल्या आणि असं वाटलं की या मूर्त्या लोकांपर्यंत पोहोचवाव्या.
बरोबर.
खूप ॲक्च्युली मस्त मूर्त्या होत्या. तर त्या आपण ज्या आता बॅलन्सिंगच्या मूर्त्या बघणार आहे ते तरी किती फुटापासून किती फुटापर्यंत ते तुमच्याकडे आहेत?
हो, त्या बॅलन्सिंग आता आपण सध्या तरी दोन फुटापर्यंत केलेल्या आहेत, पण त्या जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण करून देऊ.
ओके, अच्छा. आणि तुमच्याकडे आता सध्या बॅलन्सिंगच्या किती मूर्त्या आहेत तरी?
तरी आता आपल्याकडे सात मूर्त्या आहेत,
अच्छा, सात. आणि त्या सातीच्या साती शाडू मातीच्याच आहेत.
सगळ्या शाडू माती.
ओके, ठीक आहे, चालेल, बघतो मी. Thank you.
नक्कीच.
तर इथे आता आपल्यासोबत सागर दादा आहे. सागर दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
हां, ॲक्च्युली या ज्या बॅलन्सिंगच्या मूर्ती आहेत ना, त्या जबरदस्त मला वाटल्या. ॲक्च्युली आपण इथे आपण बघू शकतो, इथे इथे पाच मूर्ती आहेत आणि बाहेरच्या बाजूला दोन मूर्ती आहेत.
धन्यवाद धन्यवाद.
मला सांगा की आता आपण या बॅलन्सिंगच्या मूर्ती ज्या बघणार आहेत, तरी त्या एक एक मूर्ती करण्यासाठी तरी किती दिवस जात असेल?
एक मूर्ती बनवण्यासाठी ते एक सात आठ दिवस जातात आपले. नंतर ती सुकल्यानंतर मग आपण त्याला पेंटिंगचं काम त्यावरती चालू करतो आपण.
ओके, ठीक आहे, बघूया आपण आता तुमच्याकडे कशा पद्धतीच्या मूर्ती आहेत त्या.
ही मूर्ती आहे ना आपली उंदरावरती आहे.
हां
उंदीर मामाच्या गळ्यामध्ये ढोलकी आहे. ढोलकी वाजवताना आ, ते चित्र दाखवलं आणि त्या शेपटीवरती गणपती नाचताना दाखवलं आहे आपण.
हां आणि इथे आपण बघू शकतो ही जी पहि
त्याच्या हातामध्ये गणपती आपण आपण टाळ वगैरे दाखवतो.
हां ही पहिली मूर्ती आपण जी बघतोय तिथे आपण बघू शकतो बघा, इथे उंदीर आहे आणि उंदराच्या शेपटीवरती इथे बघा हा गणपती एका पायावरती आहे आणि तो नाचतोय आणि अशा प्रकारे नाचतोय की इथे एकदम हातामध्ये टाळ वगैरे आहे आणि गणपतीचं आपण रूप बघू शकतो, खूप सुंदर वाटते. ही मूर्ती तरी किती फुटामध्ये तरी असेल?
ही दोन फुटामध्ये आपण मॅनेज केलेली आहे बॅलन्सिंग मूर्ती.
अच्छा, ही दोन फुटामध्ये आहे.
हो हो.
अच्छा, त्याच्या बाजूची इथे आपण दुसरी मूर्ती बघतोय.
त्याच्या बाजूलाच आपण दुसरी मूर्ती होते श्रीकृष्णाच्या हातावरती, हातामध्ये बासरी दिली आहे आणि बासरीवरती आपण बाल मूर्ती एक छोट्या स्वरूप रूपामध्ये दाखवलेली प्रयत्न केला आहे.
हां हां आणि ॲक्च्युली गणपतीचं रूप पण हे जे बालमूर्ती आहे ना, खूप सुंदर वाटते या ठिकाणी. आणि इथे ही बासरी आहे, श्रीकृष्णाचा हात आहे. इथे ॲक्च्युली अशा समजा आता कुठल्या ना कुठलं डेकोरेशन वगैरे जरी केलं लोकांनी तरी ते त्याच्यामध्ये मूर्ती खूप भारी वाटेल.
बरोबर.
आणि अशा प्रकारच्या मूर्त्या आणि त्याला जर साजेसं जर डेकोरेशन केलं तर ती कॉम्पिटिशनमध्ये जाण्यासारख्या गोष्टी असतात.
Thank you. हो हो, जाण्यासारख्या गोष्टी आहेत. बरोबर.
हां, मस्त. आपण तिथे तिसरी मूर्ती बघतोय आता. ही आहे ते जास्वंदाचं फूल आहे. हे बघा, हे जास्वंदाचं फूल आहे. जास्वंदाच्या फुलामधनं ही वरती अशी कळी गेलेली आहे आणि त्या कळीवरती या ठिकाणी इथे बालमूर्ती बसलेली आहे. खूप सुंदर वाटते ही पण मूर्ती. आणि त्या बाजूला आहे ते टाळ आहे आणि त्या एका साईडच्या टाळावरती उंदीर मामा आहे आणि दुसऱ्या साईडच्या टाळावरती गणपती Bappa विराजमान झाले आहेत.
टाळवर.
मग तरी दादा आता मला सांगा की ह्या इकडे अशा प्रकारच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत, मग या गणपतीचा मूर्तिकार कोण आहे?
हो हो. आपल्या गणपती मूर्ती अलिबागमध्ये केतन चिरनेरकर म्हणून दादा आहे, त्यांच्या ह्या मूर्त्या हाती बनवलेल्या आहेत.
हां, म्हणजे या सगळ्या बॅलन्सिंगच्या मूर्त्या हाताने बनवलेल्या आहेत.
बॅलन्सिंग मूर्त्या हाताने बनवलेल्या आहेत. हो हो.
वा, कारण कसं आपण दरवर्षी गणपतीमध्ये बघतो उंच गणपती ते पी ओ पीचे असतात आणि ते साच्यामधले असतात, त्याच्यामुळे ते बनवणं थोडंसं ह्याच्यापेक्षा थोडंसं सोपं असते.
बरोबर. पी ओ पीचे असतात. हो हो. बस बरोबर.
आणि कसं लहान मूर्ती म्हटलं तर त्याच्यामध्ये बॅलन्सिंग म्हटलं तर रेखीव काम पण हां हां कारण
काम एकदम सो सोनाराचं काम, म्हणजे एक जातीने एकदम डोळ्यात तेल टाकून काम करणं आहे, त्यामध्ये बोलण्यात हेच नाही म्हणजे
हां आणि ते तुम्ही म्हणालात त्यांचं नाव काय, केतन ना?
केतन चिरनेरकर म्हणून दादा.
अच्छा, केतन चिरनेरकर.
हो.
आणि ते कोणत्या गावच्यात मग अलिबागमध्ये?
अलिबागचे, प्रॉपर अलिबाग.
अलिबाग, अच्छा, प्रॉपर अलिबागमधले.
हां.
ते अशा प्रकारच्या मूर्त्यामध्ये त्यांना खूप अनुभव असेल ॲक्च्युली.
हो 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 हो. ते मातीकामच करतात.
हां, अच्छा, तरी बघा इथे आपण बघतोय ही पाचवी मूर्ती बघतोय. दादा हे कुठलं आपण हंसाची?
ही पौराणिक कथेमध्ये जी बोटी असतात, म्हणजे हवेतील बोट, त्यामध्ये आपण हे एका पायावरती गदा घेऊन मूर्ती उभी केलेली आहे.
हां हां हां, जबरदस्त वाटतो हा गणपती. ह्या गणपतीचं रूप आहे ना मला खूप आवडलं एकदम. आणि गणपती बघू शकतो, ही हातामध्ये जी गदा दाखवली आहे ना ती पण मस्त वाटते, एकदम लांब आहे आणि खाली इथे गदा आहे आणि मस्त वाटते एकदम. म्हणजे हवेत उडणारी वगैरे आहे ना?
हो, हवेत उडणारी बोट आहे.
अच्छा, म्हणजे ॲक्च्युली या गणपतीला असं आकाशाचं वगैरे डेकोरेशन केलं ना आणि मूर्ती ठेवली ना, जबरदस्त वाटेल एकदम.
हा हा हा, खूप छान वाटलं.
इथे होत्या या अशा प्रकारच्या पाच मूर्त्या होत्या आणि दोन मूर्त्या आपल्या बाहेरच्या साईडला आहेत ना.
बाहेर डिस्प्लेमध्ये. हो.
ही आपली सहावी मूर्ती शंकर अवतार आहे.
हां
खाली शेषनाग आहे आणि त्याच्यावरती आपण शंकर उभा केलेला आहे.
हां, हे बघा इथे,
एका पायावरती ती बॅलन्सिंग उभी केलेली आहे.
हां हे बघा इथे शेषनाग आहे. शेषनागाच्या वरती गणपती शंकराच्या रूपामध्ये आहे आणि जबरदस्त वाटतोय गणपती. आणि हे बघा इथे पण हा गणपती एका पायावरतीच आहे.
त्याचं पूर्ण शॉलचं पण आणि रुद्राक्ष माळेचं पण काम आहे, ते मातीमध्येच केलेलं आहे आपण.
काय बोलता?
हो हो हो.
ॲक्च्युली ते शालचं आहे ना, जे वाघाचं असते ना ॲक्च्युली ते.
असं वाटतं कपड्याच कपड्याने लावलंय ते, परंतु नाही, ते मातीमध्येच काम केलंय आपण.
हां नाही, मस्त वाटतं एकदम. ही मूर्ती मला सर्वात जास्त आतापर्यंतच्या बॅलन्सिंगमध्ये आवडलेली मूर्ती आहे. आणि त्याच्या बाजूला ही एक मूर्ती आहे, पण ती हां ही कमळावरती मूर्ती आहे.
कमळावरती उभी आहे मूर्ती, ती पण एका पायावरतीच उभी आहे,
हां, ही पण एका पायावरतीच आहे. आणि त्या बाजूला आपण बघू शकतो गणपतीचा एक पाय आहे ना तो मागच्या साईडला पूर्ण बॅलन्सिंगमध्ये हवेमध्ये आहे.
हवेमध्ये दाखव.
हां, आणि या गणपतीचं पण रूप खूप सुंदर वाटते. हा पण श्रीकृष्णाचं रूपच वाटतोय ना?
श्रीकृष्ण रूपच आहे तो पण. हो.
हां, वरती कारण मोराचा पीस आहे म्हणून.
आणि त्याला नाम पण आपण श्रीकृष्ण सारखंच दाखवलंय आपण त्याला.
अच्छा, मस्त वाटतंय. ॲक्च्युली आपण आतापर्यंत या सात मूर्त्या बघितल्या ना, जर कोणी इथे बुकिंगसाठी आलं तर तो शंभरपैकी दोनशे टक्के कन्फ्यूज होणार.
हा हा. बरोबर
एखाद्या माणसाला जर अशी बॅलन्सिंगमध्ये शाडूमातीचे घ्यायचे असेल ना, तो खरंच वेडा होईल.
बरोबर.
जबरदस्त. नमस्कार तुम्हाला.
नमस्कार.
हां, इथे आपले सबस्क्रायबर फॅमिली मेंबर या ठिकाणी भेटलेले आहेत. नाव का तुमचं?
मिलिंद नारकर.
अच्छा, इथे नारकर फॅमिली आपल्याला भेटलेलं. मला सांगा की तुम्ही सार्थक आर्ट्समध्ये मगातपासून तुम्हाला बघतोय, तर मूर्ती बुक झाली की करायची आहे?
नाही, बुक झाली. म्हणजे आम्ही आता ऑलमोस्ट फायनल केली आहे ती. आम्ही सेकंड टाइम परत आलो.
हां,
आम्ही तुमचेच ब्लॉग बघून आम्ही ॲक्च्युली इकडे आलो आहे.
अच्छा, thank you.
तुमचे मा- मागच्या वीकमध्ये तुम्ही एक, इथेच केलेले सार्थक आर्ट्स, तर आम्ही तेच बघून आलो इकडे आणि आम्ही बघून गेलो मूर्ती इथे.
हां हां
आम्ही दोन चार ठिकाणी खरंच बघितल्या, पण आम्हाला ही खूप आवडली आणि तुम्ही खूप छान अ, हे केलं, त्यामुळे आम्हाला इझी पडलं की कुठे बघायला पाहिजेत.
हां
त्यामुळे तुमचे व्लॉग्स खूप छान असतात
हां, thank you. हां, thank you. Actually कसं आहे की गणपतीचं सिलेक्शन म्हटलं ना तर ते सगळे दुमतच असते. म्हणजे कधी तुम्हाला आवडेल, कधी दादांना आवडेल, तर कधी त्याला आवडेल. त्याच्यामुळे फायनली तुमची यावर्षी ganeshotsav दोन हजार पंचवीसची मूर्ती बुक झालेली आहे.
तुमच्यामुळे झालेली आहे.
अरे <laughs> हां,
तुमच्यामुळे, कारण का आमचे फर्स्ट टाइम आहे आमच्याकडे. फर्स्ट टाइम म्हणजे ह्याच वर्षी फक्त Bappa येणार आहे, त्यामुळे आम्हाला काहीच एवढं माहीत नव्हतं.
अच्छा,
पण तुम्ही जे सांगितल्यात ना गोष्टी, काय बघायला पाहिजे आणि कसं घेतलं पाहिजे, त्यामुळे आम्हाला जास्ती हे झालं.
हां,
आणि तुमच्या म्हणजे ह्या पण असं बरोबर, तर ह्या ह्यांचं जे हे एक्सप्रेशन्स असतात की असं आहे, बाप्पाचा कलर छान आहे, हे आहे, त्यामुळे आम्हाला अजूनच इझी पडलं ते.
अच्छा, म्हणजे हां <laughs> हां, म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या घरी पहिल्यांदा गणपती येतोय,
पहिल्यांदा.
हो, नक्की नक्की.
दणक्यात झाला पाहिजे.
आणि तुम्हाला पण आमंत्रण देतो, देतो कारण तुमच्यामुळेच आम्ही इथे आलो.
<laughs> Thank you, thank you. Ganpati Bappa.
Morya.
Morya.
ऐक ना, आता इथे बॅलन्सिंग बघितल्यास, बॅलन्सिंगच्या मूर्त्या सगळ्या अप्रतिमच आहेत, पण एक एक तुला सांगायची आहे कुठली
हा, भारी आहे. अरे, दरवेळी असा प्रश्न विचारून तुम्हाला कन्फ्युज करतोस.
कुठली एक?
भारी तर सगळ्याच आहेत. ही खूप छान वाटते. तिचा चेहरा वगैरे खूप मस्त आहे आणि मला ती पण आवडली आहे.
हां, कुठली? टाळावरची.
हा, ती पण छान आहे.
मग किती गणपती न्यायच्यात घरी?
सगळेच
सात. <laughs> नाही, खरंच खूप सुंदर आहेत. दादा, ॲक्च्युली तुमच्याकडल्या बॅलन्सिंगच्या मूर्त्या बघितल्या, जबरदस्त वाटल्या आणि दरवर्षी बघायला नक्की वेगळ्या वेगळ्या नक्कीच आवडतील.
बरोबर. नक्की नक्की नक्की.
एक विचारायचं होतं की आता आज तुमच्या आजच्या दिवशी तुमच्याकडे सात मूर्ती आहेत.
हां. बरोबर.
गणपतीला जवळपास अजून मला वाटतं एक चाळीस एक दिवस बाकी आहेत.
बरोबर, चाळीस दिवसाचे.
कसं आहे की समजा कुठल्या गणेश भक्ताला त्या मूर्त्या आवडल्या आणि समजा सातीच्या साती बुक झाल्या आणि नंतर समजा तुमच्याकडे कोणी रिक्वायरमेंट घेऊन आलं की त्याला अशी मूर्ती हवी आहे किंवा वेगळी मूर्ती हवी आहे, तर कसं काय तुम्ही प्रोव्हाइड करू शकतात?
हो हो. बरोबर. आपण एक एंड डेट ठेवली आहे, एक नऊ किंवा दहा ऑगस्टपर्यंत आपण त्याची बुकिंग घेणार.
ओके, म्हणजे समजा दहा ऑगस्टपर्यंत समजा तुमच्याकडे कुठलीही त्यांनी फोटो दाखवून
त्यांच्याप्रमाणे त्यांची स्केच असेल, त्यांनी स्केच आणली किंवा माझ्याकडे अशी अशी मूर्ती पाहिजे, गणेश गल्ली असेल किंवा अदरवाईज कोणता पण गिरगावचा राजा खेतवाडीमध्ये गल्ली बसलेल्या मूर्त्या गेल्या वर्षीच्या असतील, गेल्याच्या गेल्या वर्षी स्केच असतील, ते पण आपण त्यांना आपण दोन अडीच फुटामध्ये आपण त्यांना मातीमध्ये करून देऊ.
हां हां Khetwadi वगैरे जे काही आहे ते. वा, मस्त. म्हणजे हां, कारण की कसं तुम्ही ॲक्च्युली सर्वात मत
पण दहा ऑगस्टपर्यंत. हे माझं पहिलं वर्ष आहे म्हणून मी दहा ऑगस्ट ठेवलं आहे, नंतर आपण एवढं काम लेट नाही करत.
तरी पण सांगतोय की दहा ऑगस्ट पण तुम्ही खूप बोलतायत, कारण गणपती सतरा सत्तावीस ऑगस्टला सतरा दिवस तुम्ही खूप मस्त, म्हणजे तेवढ्या दिवसात दहा ऑगस्टपर्यंत जर कोणाला पाहिजे असेल तसा गणपती तुम्ही बॅलन्सिंगचा बनवून देऊ शकतात.
बरोबर बरोबर. हो. बनवून देऊ. हो हो.
ही आपली बॅलन्सिंग मूर्ती आहे. तसंच ही पूर्ण शाडू मातीमध्ये पूर्ण हँडमेड बनवलेली आहे.
हां
म्हणजे आपलं कारागीर जे ज्यांनी बनवले त्यांनी पूर्ण व्यवस्थित काम केलं याच्यामध्ये. आणि कसं तुम्ही कॅरी करता तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
हां हां ठेवा ठेवा. आणि बॅलन्सिंग आणि त्यात शाडू मातीची म्हटलं तर कसं लोकांना तेवढी भीती पण असते. मस्त. तर इथे आता आपल्यासोबत सचिन दादा आहेत. सचिन दादा, तुमच्याकडले गणपती बघितले म्हणजे बॅलन्सिंगचे तर बघितले, त्याच्या तर मी अक्षरशः प्रेमात पडलो आणि बाकीचे पण पी ओ पी आणि माती दोन्ही पण मस्त आहे. मला सांगा, इथे सार्थक आर्ट्सचा गणसंकुलमधला टायमिंग काय आहे?
टायमिंग सकाळी आपलं साडेनऊ ते रात्री अकरापर्यंत आहे.
अच्छा, सकाळी साडेनऊ ते रात्री अकरा वाजेपर्यंत आणि दररोज सुरू असणार ना?
हो, दररोज सुरू.
ओके. आणि समजा कोणाला त्या बॅलन्सिंगच्या व्यतिरिक्त तुमच्याकडले पी ओ पी किंवा माती कुठले पण आवडले तर डिलिव्हरीचं कसं काय असेल?
आपण डिलिव्हरी सध्या देत नाही आहे. आपण इथे बॉक्स पॅकिंग त्याला करून देणार पूर्ण बबल पेपरमध्ये आणि बॉक्समध्ये पॅकिंग त्याला आपण करून देऊ आपण इथून आपण.
ओके, म्हणजे तुम्ही डिलिव्हरी करत नाही, तुम्ही एखाद्या माणसाला घेऊन जायचं असेल त्याच्यासाठी तुम्ही त्याला पाहिजे तसं बॉक्स पॅकिंग या ठिकाणी करून देऊ शकतात. ओके, ठीक आहे, चालेल. आणि आता समजा कोणाला मूर्त्या बुक करायचं असेल तर पी ओ पी किंवा माती, तर ते जा आता गणपती सत्तावीस ऑगस्टला, तर ते मूर्त्या कधीपर्यंत बुक करू शकतात तुमच्याकडे?
पंधरा ऑगस्टपर्यंत आपण बुकिंग चालू आहे आपलं.
अच्छा, त्याच्यानंतर जर मूर्त्या तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही त्यांना ते देऊ शकतात. हां, चला सर्वांना thank you. Actually आज रविवार होता आणि तुमच्या वर्कशॉपमध्ये प्रचंड गर्दी होती, पण तुम्ही विनंतीला मान दिलात आणि जास्तीत जास्त माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकलो. तुमच्याकडले पी ओ पीचे गणपती आणि मातीचे गणपती दोन्ही जबरदस्त होते, पण बॅलन्सिंगच्या मूर्तीचा प्रश्नच नव्हता. हां, म्हणजे एखाद्या माणसाची जर घ्यायची तयारी असेल आणि जर तो इथे आला ना, तो माझ्यासारखा वेडाच होईल. खरोखर मस्त वाटलं. भेटू पुढच्या वर्षी. गणपती Bappa.
हो या तुम्ही तुम्ही सुद्धा आमच्या सार्थक आर्टसाठी वेळ दिलात त्याबद्दल सार्थक आर्ट तुमचे पण आभार, खूप खूप आभार.
Thank you. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील गणसंकुल इथे असलेल्या सार्थक आर्ट्समध्ये, ज्या ठिकाणी पी ओ पी आणि माती दोन्ही प्रकारचे गणपती या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता. ते आपण खास व्हिजिट केली होती ती म्हणजे बॅलन्सिंगच्या मूर्तीसाठी.
घरगुती शाडू मातीच्या दोन फुटाच्या बॅलन्सिंगच्या मूर्त्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. सध्या या ठिकाणी त्यांनी सात मूर्त्या ठेवलेल्या आहेत, पण जर कोणाला कस्टमाइज करून पाहिजे असेल, म्हणजे तुमच्या म्हणजे आठवणीमधला कुठला जर गणपती असेल, उदाहरणार्थ खेतवाडी, लालबागसारख्या ठिकाणी किंवा परेलमधला कुठला असेल, तुम्हाला जर तो पाहिजे असेल घरी, तर तुम्ही यांना तुम्ही ऑर्डर देऊ शकता आणि तुमचा स्वतःचा गणपती घरचा बॅलन्सिंगमध्ये बनवू शकता. आता आपण हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर तर तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. गणपती Bappa.
Morya, bye bye.